सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, STP system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7A/10, Pisoli, Pune 411046.
या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आगमन होते. उपस्थित ग्रामस्थांना विनंती, पालखी रथातून व्यवस्थित खाली घ्यायची. गडबड गोंधळ होईल असं कोणी गैरवर्तन करायचं नाही.
या ठिकाणी थोड्याच वेळात पालखी रथाचे या ठिकाणी आगमन होत आहे. तरी झेंडेवाडीतील सर्व युवा वर्गाला विनंती आहे, त्या ठिकाणी जाऊन पालखी रथातून पालखी विसर्जन व्यवस्थित घ्यायचे आहे. कुठल्याही गालबोट न लावता व्यवस्थित पालखी रथातून पालखी विसर्जन घ्यायचे आहे. सर्व महिला भगिनींना विनंती आहे, चोरट्यांपासून सावध राहा.
धन्यवाद मॅडम. महाराजे जाधवराव मित्र परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व वैष्णवजनांचे मनपूर्वक असं स्वागत. झेंडेवाडीचे ठिकाणी सन्मान होतोय.
पुणे जिल्हा परिषदेचे सन्माननीय बबू
माऊलीचा जयघोष करायचा आहे. माऊली माऊलीच्या गजरामध्ये माऊलींची पालखी खाली घ्यायची.
या ठिकाणी गडबड गोंधळ करू नका. पालखी रथातून व्यवस्थित पालखी खाली घ्यायची आहे. सर्व झेंडेवाडीतील युवा वर्गाला विनंती आहे, या ठिकाणी
झेंडेवाडीकरांचे बैलजोड आणि वडकीकरांचे बैलजोड चालक मालकांच्या मनापासून झेंडेवाडीकरांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत केले जाते. झेंडेवाडीकरांचे बैलगाडी मालक, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष या ठिकाणी फुलारे साहेबांच्या मनापासून स्वागत आहे. त्याचबरोबर आदरणीय श्री साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी झेंडेवाडीमध्ये पालखी फक्त भगवा टी-शर्टवाले कार्यकर्ते खाली घेतील. पोलीस यंत्रणेला सहकार्य करा, चोरापासून सावध राहा, गडबड गोंधळ होईल असं कोणी गैरवर्तन करू नका. या ठिकाणी फुलारे साहेबांचा
या ठिकाणी पालखी रथाचं आगमन झालंय. सर्वांनी माऊली माऊली या जयघोषात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी माऊली रथाचं आगमन.
पालखी शिस्तीत आतमध्ये घ्या. उलटा हाताने.
जाऊ नका, केंद्र केंद्री होईल, सहकार्य करा. गर्दी जाऊ नका. ज्यांना शक्य आहे त्यांनी रथाचं दर्शन लांबून घ्या. पालखी विसावा मंडपाचं दर्शन घ्या. चेंगरा चेंगरी होईल असं गैरवर्तन करू नका. पालखी व्यवस्थित आणि शिस्तीत जाऊ द्या. झेंडेवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, पालखी विसावा मंडपामध्ये व्यवस्थित जाऊ द्या. माऊली, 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 माऊली.